अंबाजोगाई शहरातील महसूल कॉलनी प्रतिष्ठित कॉलनी समजली जाते. तशा शहरात बऱ्याच प्रतिष्ठित कॉलन्या आहेत. मात्र अशा प्रतिष्ठित कॉलनीमध्ये असणाऱ्या गार्डनवर नगरपरिषद लाखो नव्हे करोडो रुपये खर्च करते. मात्र त्या गार्डनची 6 महिन्यानंतर अत्यंत दुरावस्था झालेली पाहायला मिळते. अनेक प्रतिष्ठित कॉलनीमधील गार्डनमध्ये लावलेले लोखंडी गेट, खेळण्यांची चोरी झालेली असते. हे काय कमी आहे? नियमानुसार प्रत्येक कॉलनीमध्ये ओपन स्पेस सोडणे बंधनकारक असते. गृहनिर्माण संस्था हा ओपन स्पेस सुद्धा चोरी करत असल्याचे अनेक कॉलनीमध्ये प्रकार उघडकीस आले आहेत. ओपन स्पेस अंतर्गत जागा ही नगर परिषदेच्या मालकीची असते. मग नगर परिषदेच्या मालकीच्या जागेची चोरी होऊ नये अशा ओपन स्पेस चोरांच्या विरुद्ध नगर परिषद प्रशासन कार्यवाही का करत नाही, हा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडतो. मग प्रशासनातील जबाबदार अधिकाऱ्यांना हा प्रश्न कधीच का पडत नाही, हाही संशोधनाचा भाग आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अंबेजोगाई नगर परिषदेच्या CO यांना एक लेखी तक्रार देण्यात आली आहे. त्यात म्हटले आहे की महसूल कॉलनीमधील गार्डनचे गेट तसेच लोखंडी कमानीची चोरी करणाऱ्या कंत्राटदारावर कायदेशीर कार्यवाही करावी. मागील काही काळात या गार्डनचे दुरुस्ती व सुशोभीकरणाच्या नावाखाली लाखो रुपयाचा खर्च केला. या गार्डनला पूर्वीचे जुने मजबूत लोखंडी गेट व कमान होती. अत्यंत मजबूत असलेले गेट व कमान काढून घेऊन गेले व हलक्या वजनाचे गेट बसवण्यात आले. अशा शासकीय मालमत्तेची चोरी करणाऱ्या कंत्राटदारावर प्रशासनाने गुन्हा दाखल करावा, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलनाचा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. नगर परिषद प्रशासन या संदर्भात काय भूमिका घेते याकडे अंबेजोगाई शहरातील जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.